इंदरदेव धनगरवाडीला आमदार गोपीचंद पडळकरांनी दिली भेट, जळालेल्या घरांची केली पाहणी. रायगडच्या रोहा तालुक्यातील इंदरदेव धनगरवाडीला वनव्यामुळे भीषण आग लागलेली असून या आगीत 48 घरे जळून खाक झालेली आहेत आणि याची पाहणी आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेली आहे. या आगीत इंदरदेव धनगरवाडा या गावातील 48 घरे पूर्णपणे जळून खाक झालेली आहेत आणि या गावाला आज आमदार गोपीचंद पडळकर यांनी भेट देत पाहणी केली. या गावकऱ्यांची भेट घेतली. गावकऱ्यांनी आमदार गोपीचंद पडळकरांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी निवेदन दिलं, तर गावकऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न करू असं आश्वासन आमदार गोपीचंद पडळकर यांनी गावकऱ्यांना दिलं आहे.
6 मार्चला सायंकाळी 4 वाजता जो वनवा या परिसरात पेटलेला आहे त्या वनव्यानं रौद्र रूप धारण करून धामणसई इंदरदेव धनगरवाडा इथली 48 घरापैकी 2-4च मोजकी घरं राहिलेत, बाकीची सगळी घरं ही जळून खाक झालेली आहेत. आणि तेव्हाही इथून आमच्या समाजातील मुलांचे मला फोन आले, तेव्हा मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती ही गोष्ट घातली. नंतर आज मी इकडं भेटीसाठी आलेलो आहे. इथं आल्यानंतरची परिस्थिती अत्यंत भयानक परिस्थिती आहे आणि पिढ्यानपिढ्या इथं लोकं राहत आहेत, जनावरं आहेत, त्यांचे गोटे आहेत, राहती घरं आहेत. आणि वनवा इतका पेटल्यानंतर जवळपास मी इथं माहिती घेतली आमच्या सहकाऱ्यांच्याकडून, 4-4.5 हजार हेक्टरमध्ये हा वनवा पेटलेला आहे. सलग 8 दिवस हा वनवा पेटलेला होता. आता काही भागामध्ये वनवा आत्ता मी तुमच्याशी बोलत असताना पण सुरू आहे. वन विभागाची जबाबदारी होती की इथं राहणारी लोकं आहेत, राहती घरं आहेत, या लोकांना अगोदर तुम्ही सूचना देण्याची आवश्यकता होती. इथं येण्यासाठी साधी वाट पण नाही आहे. आता आम्ही 2-2.5 किलोमीटर चालत इथं आलो. आता एकदा आम्ही आलो, रोजच लोक इथं चालत येत आहेत, पिण्याच्या पाण्याची सोय नाही. 4 महिने उन्हाळ्याची परिस्थिती असल्यानंतर पिण्याला पाणी नाही म्हणून लोक खाली जातात, परत 8 महिने इथंच राहतात. आणि म्हणून प्रशासनाकडं आणि सरकारकडं आमची विनंती आहे, मी आता इथून गेल्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांची भेट घेणार आहे की इथं जे इंदरदेव धनगरवाड्यामध्ये ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांची पुनर्बांधणी सरकारनं करून दिली पाहिजे, त्यांना घरं व्यवस्थित करून दिली पाहिजेत. इथं येण्यासाठीचा पक्का रस्ता असायला पाहिजे. मी मागंही हा विषय सभागृहामध्ये लावून धरला होता की कोकणामधले जे धनगरवाडी आहे, आदिवासी पाडे आहेत आणि बंजारा तांडे राज्यातले आहेत, यासाठी मी सातत्यानं सरकारकडे मागणी केली होती की ह्यांना तुम्ही पक्क्या रस्त्याने जोडा आणि ह्यांचा वेगळा आराखडा तयार करून ह्यांच्यासाठी वेगळं बजेट द्या. त्याशिवाय कोकणातल्या धनगरवाड्या, आदिवासी पाडे आणि राज्यातले बंजाराचे तांडे हे रस्त्यानं जोडले जाणार नाहीत. सरकारनं तेव्हा आमचं म्हणणं ऐकलं, एक योजना त्यांनी आणली धनगरवाड्यांच्यासाठी यशवंतराव होळकर रस्तेजोड योजना, आदिवासी पाड्यांच्यासाठी बिरसा मुंडा रस्तेजोड योजना आणि लमान तांड्यांच्यासाठी, बंजारा तांड्यांच्यासाठी संत सेवालाल महाराज रस्तेजोड योजना. योजना आली, योजना चांगली होती, 1-1 हजार कोटी रुपये ह्याच्यावरती टाकायचे ठरले, परंतु त्याला पैसे दिले नाहीत, निधी दिला नाही. आज एका धनगरवाड्याची ही अवस्था नाही आहे. कोकणातल्या हजारो धनगरवाड्या, म्हणजे मी कोल्हापूर जिल्हा धरून, कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये 50 पासून 80 पर्यंत धनगरवाड्या आहेत. पाटण तालुक्यामध्ये ती परिस्थिती आहे, वाईमध्ये ती परिस्थिती आहे, महाबळेश्वरमध्ये ती परिस्थिती आहे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग प्रत्येक गावाच्या कडेने कुठंतरी धनगरवाडी आहे किंवा आदिवासी पाडे आहेत. आता इथं बाजूला ठाकरवाडी आहे, त्यांना पण यायला रस्ता नाही. आदिवासी डिपार्टमेंटला हजारो कोटी रुपयाचा निधी मिळतो, मग रस्ता का नाही झाला? प्रामुख्यानं आमची ही मागणी आहे की आज इंदरदेव धनगरवाड्याला तर रस्ता झाला पाहिजे, पण याला लागून सगळ्या धनगरवाड्या या पक्क्या रस्त्याने जोडल्या पाहिजेत. ही आमची मागणी आज असणार आहे. मी माननीय देवाभाऊंना आता जाऊन भेटणार आहे. दुसरा महत्त्वाचा विषय, पिण्याचं पाणी नाही. आज केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून इतक्या मोठ्या योजना चालू आहेत गावागावामध्ये, हजारो कोटी रुपये हे पाण्याच्या योजनांना दिले जातात, परंतु आज ही इथं धनगरवाड्यातील लोक डोक्यावरती पाणी 2-2 3-3 किलोमीटर जाऊन विहिरीत जीव धोक्यात घालून पाणी आणतात. साध्या मागण्या आहेत लोकांच्या, एक रस्ता द्या, पिण्याचं पाणी द्या आणि आज जी जळलेली घरं आहेत त्या घरांचं पक्का घरामध्ये रूपांतर करून द्या. कुणी पंचनामा काय केला, कसा केला याच्याशी आमचं देणं घेणं नाही आहे. सरकारनं या सगळ्या धनगरवाड्याची जबाबदारी घेऊन त्यांचं पुनर्वसन करावं अशी मागणी मी माननीय मुख्यमंत्री महोदयांच्याकडे करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Raigad.